संजय कुमार गायकवाड, महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघ जिल्हा शाखा सांगलीचा जिल्हा अध्यक्ष. आज मिरज येथे मिरज पंचायत समितीसमोर सुरू असलेल्या मालगाव ग्रामपंचायतच्या काही पदाधिकाऱ्यांच्या आंदोलनाच्या अनुषंगानं या ठिकाणी सांगू इच्छितो. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौदा एप्रिल दोन हजार ते दोन हजार चोवीसच्या एकशे तेहतीसाव्या जयंती कार्यक्रमानिमित्त ग्रामपंचायत मालगाव या ठिकाणी जो शासकीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, त्या कार्यक्रमाच्या वेळी मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे उपस्थित का राहिले नाहीत या गोष्टीसाठी तेथील ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी काही पदाधिकाऱ्यांनी पंचायत समिती मिरजकडे च पंधरा एप्रिल रोजी तक्रारी अर्ज दाखल केलेला होता. सदरच्या तक्रारी अर्जाचं कारण दाखवा नोटीस पंचायत समितीकडून त्यांना तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मिळालेलं होतं. तातडीनं त्या विषयीची सर्व भूमिका ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांनी चोवीस एप्रिलला पंचायत समिती प्रशासनाला कळवलेली आहे. लेखी स्वरूपात त्यांना त्यांनी त्यांचं समर्पक असं उत्तर देण्यात आलेलं आहे. तरी परंतु या प्रकरणी दिलेल्या तक्रारी अर्जावरती कोणतीही कारवाई करून आलेली नाही असं समजातून त्या तक्रारदार मंडळीने जो बावीस मे दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती प्रशासन व जिल्हा परिषदेला पुनश्च एक वेळ याविषयी तक्रारी अर्ज सादर केलेला आहे. यावेळी सुद्धा पंचायत समिती प्रशासनानं सदरच्या तक्रार अर्जावरती संबंधित ग्रामसेवकाचा आलेला खुलासा विचारात घेऊन त्यावरती अंतिम निर्णय घेऊन संबंधितांना याविषयी अवगत करणं गरजेचं होतं. परंतु तसं न करता त्यांनी सदरचा अर्ज व पंचायत समितीकडे सादर झालेला ग्रामसेवकांचा खुलासा जिल्हा परिषदे प्रशासनाकडे पाठवण्यात आला व संबंधित अर्जदार यांना कोणत्याही प पद्धतीनं त्या खुलासावरती निर्णय न घेतल्यामुळं आणि न कळवल्यामुळं त्यांचा रोष वाढत गेला. त्यानंतरच्या काळामध्ये जिल्हा परिषदेकडून पंधरा जून रोजी पंचायत समिती प्रशासनाला याबाबत निर्णय घ्या आणि कारवाई करा किंवा काय सम अंतिम निर्णय घेण्याबाबत कळवण्यात आलेलं समजतंय. परंतु त्यावरही पंचायत समिती प्रशासनानं कुठल्याही पद्धतीनं हालचाल केली नाही आणि सदरचं आंदोलन सुरू करण्यापूर्वी दहा बारा दिवसापूर्वी संबंधित जे तक्रारदार आहेत त्यांनी पंचायत समितीसमोर आंदोलन उपोषण करणार आहे, हे आंदोलन करणार अशा स्वरूपाचं सुद्धा पंचायत समितीला कळवलं. परंतु त्यानंतरही पंचायत समिती प्रशासनाने संबंधितांच्या खुलाशावरती अंतिम निर्णय घेऊन त्यांना काही कळवलेलं नाही आणि संबंधित तक्रारदार जे आहेत त्यांनी उपोषणाला नऊ तारखेपासून पंचायत समितीसमोर पंचायत समितीच्या आवारासमोर मंडप मारून आंदोलनाला सुरुवात केली. त्या आंदोलनाच्या वेळी नियती लोकशाहीच्या हक्काप्रमाणे त्या ठिकाणी दिल्या जाणाऱ्या घोषणा, केली जाणारी बदनामी, होणारा अवमान याचा त्रास संबंधित ग्रामसेवक यांना, ग्रामविकास अधिकाऱ्यांना होत होता. आम्ही ग्रामपंचायतीच्या मालगाव ग्रामपंचायतीच्या आकाराचा मोठ्या लोकसंख्येचा विचार करून त्या ठिकाणी असलेल्या ता कामाचा ताण विचारात घ्या आणि यावरती अंतिम निर्णय घ्या म्हणून संबंधित तक्रारदार यांनाही विनंती केली. पंचायत समिती प्रशासनालाही सदरचं आंदोलन थांबवण्याबाबत विशेष प्रयत्न करावेत अशी विनंती केली, परंतु त्या पद्धतीनं अजून यश आलेलं नाही. पंचायत समिती प्रशासनानं संबंधित ग्रामसेवकाची एक दिवसाची वेतनवाढ रद्द केली. त्या दिवसाची त्यांची जी क शिक्षा म्हणून त्यांना त्यांच्या सेवा पुस्तकामध्ये या घटनेची नोंद घेण्याबाबतचा आदेश काढला. तो आदेश संबंधित त तक्रारदार आंदोलनकर्त्यांना त्यांनी नऊ तारखेला सायंकाळी चार वाजता सुपूर्द केला. तरीसुद्धा संबंधित तक्रारदार मंडळी जी आहेत त्यांनी संबंधित या ग्रामसेवकांचं निलंबन होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी हट्टाची भूमिका या ठिकाणी घेतली. त्यांच्या आंदोलनकर्त्यांच्या कोणत्याही भूमिकेविषयी आम आमचा कोणताही त्यांच्यावरती राग असण्याचं कारण नाही, कारण आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, आम्ही शासनाचे नोकर आहे. त्यामुळे शासनाच्या नोकरांना हे जे जनता आहे ही जनता आमचे मालक आहे. पदाधिकारी असतीलच, पण पदाधिकाऱ्यांच्या अगोदर त्या ग्रामीण भागातील त्या गावातील गोरगरीब जनता जी आहे ही सर्व आमच्या आम्ही त्यांच्या सेवेसाठी आहे. आमच्या ग्रामसेवक या पदामध्ये सेवक हा शब्द आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यावरती कुठल्याही पद्धतीनं आकस किंवा राग या ठिकाणी धरलेला नाही. परंतु पंचायत समितीने वेळच्या वेळी जर या ठिकाणी सं संबंधितांना झालेल्या का कामकाजाची कल्पना दिली असती किंवा जो जी काही कारवाई केली त्यांनी नऊ तारखेला ही दोन अडीच महिने रेंगाळत न ठेवता ज्या त्यावेळी जर केली असती तर संबंधितांना आंदोलन करण्याची वेळ आली नसती. याशिवाय सांगण्याचा एक आणखी एक हेतू असा की या ठिकाणी निलंबनाची कारवाई या चुकी प्रत्येक ठिकाणी कसं असतं, आपल्या भारतीय कायद्यामध्ये संविधानामध्ये तरतुदीत असल्या पद्धतीने छोट्या किरकोळ हाणामारीला वेगळी शिक्षा आहे, अर्ध मेला हाफ मर्डरसाठी वेगळी शिक्षा आहे, खुनासाठी वेगळी शिक्षा आहे. तर त्या पद्धतीने ही जी काही आमची चूक झालेली आहे, आमच्या ग्रामसेवकाची चूक झालेली आहे, आम्ही मोठ्या मनानं माफी केलेली आहे. ग्रामसेवकांनी त्यांना माफीनामाही लिहून दिलेला आहे. आम्ही संघटने पदाधिकाऱ्यांनी जाऊन त्यांना त्या पद्धतीने विनंती केलेली आहे, परंतु यामध्ये ही कारवाई करता येणार नाही. आम्ही प्रशासनाला अशा पद्धतीने विनंती केली की ज्या गुन्ह्यासाठी जी जेवढ्यात मोठ्यात मोठी जी शिक्षा असेल ती आमच्या ग्रामसेवकाला द्या, परंतु या ठिकाणी असलेली बदनामी आमची थांबवा आणि आमचं संबंधितांचं आंदोलन बंद करा. कायद्यामध्ये या गुन्ह्यासाठी कोणत्याही स्वरूपाची शिक्षा अस्तित्वात नाही याची कल्पना आंदोलनकर्त्यांनाही असावी किंवा आमच्या अधिकाऱ्यांनाही असावी. आणि त्यांच्या दबावापोटी जिल्हा परिषद प्रशासनानं दहा तारखेला अकरा तारखेला तिथं एक असा निर्णय घेतला की मालगाव ग्रामपंचायतीची दप्तर तपासणी करायची, जेणेकरून या गुन्ह्यासाठी म्हणजे महामानवांच्या जयंती दिनी उपस्थित नाहीत या गुन्ह्यासाठी कोणतीही शिक्षा यांना देता येणार नाही, पण संबंधितांची निलंबनाची मागणी आहे ती पूर्ण करण्याच्या हेतूनं जिल्हा परिषद प्रशासनानं त्या ठिकाणी संबंधित मालगाव ग्रामपंचायतीची दप्तर तपासणीची मोहीम राबवली. दप्तर तपासणीची मोहीमसुद्धा इतकी विचित्र पद्धतीने लावण्यात आली की जणू एखाद्या ठिकाणी सी बी आय किंवा आयकर विभागाच्या ज्या धाडी पडतात त्या पद्धतीनं तशा स्वरूपात त्या आवेशामध्ये जिल्हा परिषद प्रशासनानं किंवा पंचायत समिती प्रशासनानं यामध्ये शिराळा तालुक्यातील पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व तेथील पंचायत विस्तार अधिकारी आणि इतर विभागाचे विस्तार अधिकारी, पंचायत समिती मिरजकडील गट विकास अधिकारी, पंचायत विस्तार अधिकारी आणि इतर विभागाचे विस्तार अधिकारी यांना सोबत घेऊन श्री जगताप आणि त्या ठिकाणी नव्यानं रजेच्या कालावधीत दिलेले जे ग्रामसेवक आहेत त्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी रोष नाही एवढंच या ठिकाणी नमूद करून सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की ग्रामसेवकाला माणूस म्हणून जगण्याचा जो नैसर्गिक न्यायतत्वाचा अधिकार आहे तो अबाधित ठेवावा. कोणी सामाजिक सलोखा बिघडवण्याच्या पद्धतीनं कोणत्याही जाती धर्माच्या कोणत्याही महापुरुषाच्या जयंतीचा किंवा हे अन्य काही आमचा रोष नाही. आमच्या ग्रामपंचायतीच्या कार्यालयाचा एक प्रशासकीय प्रमुख सरपंच असतात आणि काम शासकीय नोकर म्हणून ग्रामपंचायतीत ग्रामसेवक असतो. तर या शासनाच्या निर्णयांच्या या पूर्वीचे जर अभ्यास केला तर बेचाळीस जयंत्या आणि ज्या जयंत्या आहेत त्यातल्या महत्त्वाच्या पुण्यतिथ्याही ज्या शासकीय परिपत्रकात नसल्या तरी काही पु पुण्यतिथी पन्नास ते साठ जयंती आणि पुण्यतिथी दरवर्षी साजऱ्या कराव्या लागतात. यावर्षीची जी जयंती आहे ती रविवारी आली, तर सर्वच ठिकाणी त्या ठिकाणी त्या पद्धतीनं जयंती साजरी केली गेली आणि त्या मालगाव ग्रामपंचायतीमध्ये दोनशेच्या वर मालगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत जे शासकीय नोकर आहेत ते दोनशेच्या वर आहेत, परंतु आंदोलनकर्त्यांनी फक्त आमचा ग्रामसेवकच एक हेरला की तो त्या जयंतीला उपस्थित राहिलेला नाही. तर जे माझं एवढंच सांगणं आहे की सर्वच शासकीय नोकर आपलेच नोकर आहेत. एखाद्याच ठिकाणी एखाद्या आकसबुद्धीनं दुसऱ्या कुठल्या तरी हेतूनं तक्रारी करू नयेत एवढीच आमची या ठिकाणी विनंती राहणार आहे. त्याच पद्धतीनं पंचायत समितीने जिल्हा परिषदेच्या कार्यालयांमध्ये चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ज्या जयंती साजरी केली गेली त्या जयंती दिनी त्या पंचायत समितीच्या पटलावरील सर्वसाधारण शंभरच्या पुढे तिथला कर्मचारी स्टाफ आहे. जिल्हा परिषदेच्या पटलावरती पाचशेच्या पुढे तिथं कर्मचाऱ्यांचा स्टाफ आहे. त्या जयंती साजरी केली गेली त्या ठिकाणी त्यांचे फोटोग्राफ्स आमच्या ग्रामसेवक संघटनेकडे आमच्याकडे आहेत. त्या ठिकाणी पंचायत समिती मिरजकडे फक्त अठरा कर्मचारी उपस्थित होते. जर शंभर कर्मचाऱ्यांच्या पैकी जर अठराच कर्मचारी त्या ठिकाणी जयंती दिनी उपस्थित होते तर इतर कर्मचाऱ्यांना कोणत्या पद्धतीनं या कार्यालय प्रमुखांनी मुभा दिली होती की गैरहजर राहण्याची, जेणेकरून ज्या गुन्ह्यामध्ये जगताप यांना शिक्षा देण्याचा प्रयत्न केला जातोय त्या ठिकाणी इतर उर्वरित जे खाते प्रमुख असतील, अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील त्यांना कोणत्या पद्धतीने मुभा दिली याचाही खुलासा त्यांनी वेळ योग्य वेळी त्यांना आम्ही योग्य त्या न्यायालयात विचारण्याचा प्रयत्न करू. एक गोष्ट आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत व अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे. सदरच्या घटनेमुळं सांगली जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवक भीतीच्या छायेखाली आहेत आणि या घटनेचा निषेध आणि रोष म्हणून आम्ही सांगली जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवक आज बारा जुलै दोन हजार चोवीस रात्री नऊ वाजलेपासून सर्व ग्रामपंचायतींचं कामकाज काम बंद आंदोलन सुरू करीत आहे. यामध्ये जनतेनं आम्हाला समजून घ्यावं. आमच्यावर होणाऱ्या या अन्यायाच्या विरोधात आम्ही या ठिकाणी हे पाऊल उचलत आहोत. यामध्ये आमचा जनतेचं कोणतंही काम अडवणं किंवा शासकीय कोणतंही काम रखडवणं हा हेतू नाही, परंतु आमच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व न्याय मिळवण्यासाठी आम्ही हे पाऊल उचलत आहोत. आणि आज आत्तापासून सदरचं हे काम बंद आंदोलनाचं निवेदन आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे सादर करतोय आणि त्यानंतर आपल्याला याबाबत अवगत केलं जाईल. धन्यवाद.